प्रयागराजला जाणाऱ्या करंजी महामार्गावर अपघात, दोन भरधाव वाहने उभ्या पाणी टँकरवर आदळून सात जण जखमी. यवतमाळ जिल्ह्यातील करंजी रोड येथील नागपूर पांढरकवडा महामार्गावर दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी एक वाजता प्रयागराजकडे जाणाऱ्या दोन कारचा अपघात होऊन यात सात जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की प्रयागराजकडे जाणाऱ्या कर्नाटक बेंगलोरकडील दोन वाहनं करंजी महामार्गावर भरधाव वेगानं नागपूरच्या दिशेनं जात होती. मात्र अचानकरित्या एका कारचा टायर फुटल्यानं भरधाव कारचा वेग अनियंत्रित होऊन करंजी महामार्गावर उभ्या खाली पाणी टँकरवर धडक देत करंजी येथून नागपूर बसची वाट पाहणाऱ्या प्रवाशांसहित सात जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. यात गाडी क्रमांक के ए एक्कावन्न एम एम अठ्ठ्याहत्तर झिरो चार यातील चार जण व नागपूरकडे जाणारे प्रवासी तीन जण असे एकूण सात जण गंभीररित्या जखमी झाले. अपघात घडताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीनं करंजी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत महामार्गावरील खोळंबलेली वाहतूक व्यवस्थित करत वाहतूक पूर्ववत केली. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनं विखुरली गेली. जर का चारचाकी वाहनामध्ये एअर बॅग नसत्या तर मोठी जीवितहानी घडली असती. याशिवाय करंजी रोड इथं नागपूर दिशेनं जाणाऱ्या राज्य महामंडळ बसेस ह्या सर्व्हिस रोडवरून गेल्या असत्या तर आज उभ्या प्रवाशांवर अपघात ओढवला नसता. अपघाताचा अधिक तपास महामार्ग पोलीस करत आहेत. Bureau report Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.